नमस्कार मंडळी, आज अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस, गुड फ्रायडे, ख्रिश्चन कॅलेंडरमधील एक महत्त्वाचा दिवस. त्यानंतर येणाऱ्या रविवारी म्हणजे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी ईस्टर हा मोठा सण असेल. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस साली ईस्टर वेगळ्या तारखेला म्हणजे एकतीस मार्चला होता. ख्रिसमस एका ठराविक तारखेला म्हणजे पंचवीस डिसेंबरला, तर ईस्टर वेगवेगळ्या तारखांना, असं का बरं असतं? ईस्टर या सणाची तारीख का बद बदलते? त्याचं असं आहे, ईस्टर हा सण वसंत विषुव म्हणजे vernal equinox नंतर येणाऱ्या पहिल्या पौर्णिमेच्या नंतरच्या रविवारी साजरा केला जातो. व्हर्नल इक्विनॉक्सच्या सुमारास अवघ्या पृथ्वीवर दिवस आणि रात्र समान असतात. आकाशातला सूर्य दक्षिणेकडून उत्तरेकडे हळूहळू सरकत असताना विषुववृत्त ओलांडतो तो नेमका क्षण म्हणजे vernal equinox. अगदी नेमकी वेळ सांगायची झाली तर दोन हजार पंचवीस साली यू टी सी म्हणजे युनिव्हर्सल कोऑर्डिनेटेड टाईम वीस मार्च सकाळी नऊ वाजून एक मिनिटांनी हा व्हर्नल इक्विनॉक्सचा क्षण होता. ही नेमकी वेळ खगोलशास्त्राच्या गणिताने काढलेली वेळ. ख्रिश्चन धर्मगुरू मात्र vernal equinox एकवीस मार्च याच तारखेला आहे असं मानतात. ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये असलेल्या खाचखळग्यांमुळे तारखा अशा थोड्याफार पुढे मागे होत असतात. यापुढे एकवीसशे साली हा बेबनाव संपेल. दर चार वर्षांनी येणारा लीप दिवस एकवीसशे साली येणार नाही त्या वर्षी. या vernal equinox नंतर येणारी पौर्णिमा महत्त्वाची. ती कशी ठरवायची? दोन हजार पंचवीस साली तेरा एप्रिल या दिवशी रोममधील भल्या पहाटे दोन वाजून एकवीस मिनिटाच्या सुमारास सूर्य आणि चंद्र बरोबर एकमेकासमोर होते. पौर्णिमेची परमावधी होती. रोममध्ये चर्चमध्ये असलेल्या कोष्टकाप्रमाणेही पौर्णिमा याच दिवशी होती. तो रविवार होता. त्यानंतरचा रविवार म्हणजे येता रविवार, वीस एप्रिलचा रविवार. अर्थातच त्यामुळे ईस्टर साजरा करण्याचा दिवस वीस एप्रिल. ख्रिश्चन लोक ईस्टर या सणाला मुव्हिंग फीस्ट असं म्हणतात, म्हणजे बदलत्या तारखेला येणारा सण. याबाबत लक्षात ठेवण्यासारखी आणखीन एक गोष्ट म्हणजे ऑर्थोडॉक्स ख्रिश्चन लोक धार्मिक कार्याकरता ज्युलियन कॅलेंडर वापरतात, ग्रेगोरियन नाही. त्यामुळे ग्रीक लोकांचा ईस्टर आणि इटालियन लोकांचा ईस्टर हा बऱ्याच वर्षी वेगवेगळ्या तारखांना असतो. यावर्षी मात्र तो एकाच दिवशी म्हणजे वीस एप्रिलला आहे.
याचा अर्थ असा की ईस्टर हा सण luni-solar पद्धतीने ठरतो. सूर्याची चाल आणि चंद्राची चाल या दोन्हीवरून ठरतो. इतर अनेक ख्रिश्चन सण ईस्टरच्या तारखेचा संदर्भ घेऊनच निश्चित केले जातात. चंद्राची चाल आपल्याला दिसते, त्यामुळे त्याचा संदर्भ घेणं ही एक स्वाभाविक बाब आहे. भारतीय पंचांगाचा तर तो मूलाधारच आहे. पाश्चात्य लोक बहुधा या ईस्टरच्या अनुभवामुळे पंचांग luni-solar आहे असं सांगत असावे, पण हे निर्देशन मला तरी अपूर्ण वाटतं. महानुभव पंथाचे चक्रधर स्वामींची हत्ती आणि चार आंधळे ही गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? पंचांग हे त्यातल्या हत्तीप्रमाणे आहे. luni-solar हे निर्देशन एका आंधळ्याच्या समजुतीप्रमाणे आहे. त्याचा सविस्तर विचार आपण यथावकाश करू. हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. धन्यवाद.